नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे गणित आणि या गणित विषयामध्ये बेरीज हा एक मूलभूत घटक आहे. बेरजेवरती आपल्या पुस्तकामध्ये जे काही दोन स्वाध्याय दिलेले आहेत ते म्हणजे आठ पॉईंट एक आणि आठ पॉईंट दोन. त्यामधील आठ पॉईंट दो आठ पॉईंट दोन इथं दोन आहे, इथं दोन आहे. आठ पॉईंट दोन जे आहे ते आठ पॉईंट दोनचे आपल्याला या ठिकाणी उजळणी करायची आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना दिलेला व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. ओके, सोळा ऑगस्ट पासून आपली नवीन जे काही गणित प्रावीण्याची जी बॅच आहे ती गणित प्रावीण्याची बॅच सुरू होते. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आपलं जे काही ऍप्लिकेशन आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे जे काही लिंक आहे ती लिंक मी शेअर करणार आहे, तर त्या ऍप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावरती असणारे जे काही ऑनलाईन बॅच आहे ते ऑनलाईन बॅच परचेस करा. ओके, स्वाध्याय आठ पॉईंट दोन मध्ये कोणत्या प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत ते आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो बेरीज या घटकावरती आहे. आता यामध्ये सतरा लाख सतराशे सतरा हजार आणि सतरा बरोबर किती अशा प्रकारचा हा प्रश्न जो आहे तो आपल्याला विचारलेला आहे आणि खाली चार ऑप्शन दिलेले आहेत. आता सतरा लाख याच्या अगोदर एक गणित आहे ते मी तुम्हाला शेवटी सोडवून देतो. हे हा दुसरा क्वेश्चन आहे, पहिला क्वेश्चन जो आहे तो मी तुम्हाला नंतर सोडवून देतो. सतरा लाख अधिक सतराशे, सतरा लाख म्हणजे किती, तर या ठिकाणी पहा सतरा लाख सतरा लिहायचे, किती लिहायचे, सतरा लिहायचे. त्याच्यानंतर त्याच्यावरती किती शून्य येणार आहे, ते किती शून्य येणार, पाच शून्य येणार, बरोबर आहे. One two three four and five, किती आलं पहा बरं, हम्म सतरा लाख झाले. किती झाले, सतरा लाख. सतराशे म्हटलेलं आहे म्हणजे इथं लिहिणार सतराशे. ओके, किती लिहिणार आहात, सतराशे लिहिणार आहात. ओके, सतराशे म्हणजे एक हजार सातशे, एक हजार सातशे म्हणजे सतराशे. आता सतरा हजार, सतरा हजार म्हणजे या ठिकाणी मी सतरा हजार लिहितो. त्यानंतर सतरा म्हटलेलं आहे, त्यानंतर सतरा म्हटलेलं आहे. यांची बेरीज पहा, साताशे सात, एकाशे एक, साताशे सात, सात आणि एक किती आठ, एकाशे एक, साताशे सात, एकाशे एक, या सगळ्यांची काय आहे बेरीज आहे. या सगळ्यांची बी काय आहे ते बेरीज आहे. म्हणजे सतरा लाख अठरा हजार सातशे सतरा, सतरा लाख अठरा हजार सातशे सतरा अशा पद्धतीचा हा ऑप्शन येतोय. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. नेक्स्ट व्हिडिओ पहा, साडेसहा लाख व पावणे दोन लाख यांची बेरीज किती असेल असा हा तिसरा प्रश्न विचारलेला आहे. साडेसहा लाख म्हणजे सहा लाख किती पन्नास हजार, सहा लाख पन्नास हजार म्हणजे साडेसहा लाख. पावणे दोन लाख, पावणे दोन लाख म्हणजे किती रे, हा एक लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे दोन लाख. एक लाख पंच्याहत्तर हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे दोन लाख, बरोबर आहे. यांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची आहे. यांची आपल्याला बेरीज करायची आहे. शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, हा पाच, सात आणि पाच बारा, सहा, सात आणि आठ, आठ लाख पंचवीस हजार, आठ लाख पंचवीस हजार पहा या ठिकाणी आहे. आठ लाख पंचवीस हजार, ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, पोलिओ निर्मूलन अभियानामध्ये दोन हजार बारा साली नागपूर जिल्ह्यात तीन लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस बालकांना व अमरावती जिल्ह्यात दोन लाख चार हजार पाचशे सदतीस बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले? दोन हजार एकोणीस ला हा क्वेश्चन जो आहे तो विचारलेला आहे. एकूण म्हटलेला आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर बेरीज करावी लागणार आहे. ओके, तीन लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस, तीन लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस, त्यानंतर दोन लाख चार हजार पाचशे सदतीस, हम्म इथं पहा पाचशे सदतीस, त्यानंतर इथं किती आहे चार, इथं आहे शून्य आणि इथं दोन. यांचे काय तुम्ही काय करा, बेरीज करा. त्यांचे आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे आहे. ओके, आता पहा बरं, सात सात चौदा आणि एक पंधरा, हा हातचा गेला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, पाच आणि पाच दहा, हातचा गेला एक, सात आणि एक आठ आणि चार बारा, एक आणि एक दोन, तीन आणि दोन पाच लाख बावीस हजार पासष्ट, पाच लाख बावीस हजार पासष्ट म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा कोणता दिलेला आहे. हा नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला सहावा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे की या संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास त्यातील दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावरील संख्यांची बेरीज आपल्याला विचारले. आता संख्यांचा चढता क्रम आपल्याला प्रथमतः लावून घेणं अपेक्षित आहे. पहा बरं, तीन लाख पंचवीस हजार सातशे पन्नास ही एक नंबरला संख्या येणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी इथं चार लाख म्हटलेलं आहे, इथं सुद्धा चार लाख म्हटलेलं आहे, बरोबर आहे. तर पंचवीस आहे, इथं सुद्धा पंचवीस आहे, इथं मात्र सातशे एकावन्न, इथं आठशे पन्नास आहे, म्हणून ही दोन नंबरला संख्या येणार आहे. त्यानंतर ही तीन नंबरला येणार आहे आणि ही चार नंबरला येणार आहे. तर त्यामध्ये ह्या चढता क्रम तुमच्या लक्षात आला, one two three and four, बरोबर आहे. त्यातील दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावर, आता दुसऱ्या क्रमांकावर कोणते, चार लाख पंचवीस हजार सातशे एकावन्न ही संख्या आहे. आपण कच्चं काम बाजूला करायचं आहे, कच्चं काम हे बाजूला करायचं आहे. तिसरी संख्या पहा, चार लाख पंचवीस हजार आठशे पन्नास, यांची काय करा तुम्ही बेरीज करा, त्यांची बेरीज त्या ठिकाणी करा. हं? आता पहा एकाशी एक, पाच आणि पाच दहा, आजचा गेला एक, हा सात अन एक आठ आणि आठ सोळा, आजचा गेला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, किती होत आहे रे? अकरा होत आहे. हम्म एक मिनिट. ठीक आहे, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हातचा गेला एक, दोन दोन चार आणि एक पाच, पाच चार आणि चार आठ, आठ लाख एक्कावन्न हजार सहाशे एक, आठ लाख एक्कावन्न हजार सहाशे एक ऑप्शन क्रमांक दोन करेक्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, दोन हजार पाचशे पंचवीस, दोन हजार पाचशे पंचवीस, दोन हजार पाचशे पंचवीस. ठीक आहे, तीन हजार चारशे पन्नास, तीन हजार चारशे पन्नास यांची आपल्याला बेरीज करायची. पाचाची पाच, पाच सहा सात, पाच आणि चार नऊ, तीन आणि दोन पाच, पाच लाख नऊशे पंच्याहत्तर, सॉरी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर. कुठे ऑप्शन क्रमांक बी बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक बी बरोबर आहे. ओके, या पद्धतीनं ही उदाहरणं जी आहेत ते आपल्याला सोडवता येणं गरजेचं आहे. हम्म आता याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, थोडंसं इथं टायपिंग राहिलेलं आहे. हम्म तर ए किंवा सी असा दिलेला आहे. दोन हजार पाचशे पंचवीस इथं काय दिलेलं आहे माहिती आहे का, ए किंवा सी. दुसरा ऑप्शन काय दिलेला आहे, बी किंवा सी, बी किंवा सी असा दुसरा ऑप्शन दिलेला आहे. हा, नंतर ए किंवा डी असा ऑप्शन दिलेला आहे, ए किंवा डी. हम्म आणि चौथा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे बी किंवा डी. चौथा ऑप्शन दिलेला आहे बी किंवा डी. आता यापैकी कोणता बरोबर आहे? पाच लाख नऊशे पंच्याहत्तर. आता बी तर बरोबर आहे, पाच हजार नऊशे पंच्याहत्तर तर बरोबर आहे. ओके, सहा हजार तर हे तर चूक आहे, सहा हजार तर चूक आहे, हे बरोबर आहे. सहा हजारापेक्षा पंचवीस कमी हे बरोबर आहे, कारण इथं पाच हजार नऊशे पंच्याहत्तर आहे, हे सहा हजार रुपयापेक्षा पंचवीस न कमी आहेत, म्हणजे सी बरोबर आहे. सहा हजारापेक्षा पंचवीस जास्त म्हटलं असतं तर मग ते सहा हजार पंचवीस आलं असतं, पण ते योग्य नाहीये. म्हणजे बी किंवा सी, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन करेक्ट आहे, ऑप्शन क्रमांक दोन करेक्ट आहे, बी किंवा सी हे दोन्ही बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आपल्याला याची बेरीज विचारले, काय दिलेलं आहे? हा, नऊ ब्याण्णव हजार दोनशे पंचवीस दिलेला आहे, ब्याण्णव हजार दोनशे पंचवीस, ब्याण्णव हजार दोनशे पंचवीस. तुम्ही क्रमानं करून पहा, ब्याण्णव हजार दोनशे पंचवीस अधिक अधिक काय दिलेलं आहे, ब्याण्णव हजार नऊ लाख एकोणतीस हजार दोनशे पंचवीस, नऊ लाख एकोणतीस हजार दोनशे पंचवीस. इथं पहा दोनशे पंचवीस लिहितो. ओके, त्यानंतर हा नऊ या ठिकाणी लिहा, त्यानंतर इथं दोन, त्यानंतर इथे नऊ. आता नऊ हजार दोनशे पंचवीस, नऊ हजार दोनशे पंचवीस. आता याची आपल्याला बेरीज करायची.
इथं काय करणार आहात तर बेरीज करणार आहात. ठीक आहे, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा, हातचा गेला एक. तुम्ही हातचा इथं पण देऊ शकता, इथं पण देऊ शकता, कुठेही हातचा दिला तरी काही अडचण नाही. आपल्याला समजणं महत्वाचं आहे. दोन दोन चार पाच सहा आणि एक सात, दोन दोन चार पाच सहा, ओके. नऊ दहा अकरा, अकरा आणि नऊ किती, अकरा आणि नऊ वीस, हातचे गेले दोन, नऊ दहा अकरा बारा तेरा, तेराशे तीन, हातचा गेला एक, नऊ आणि एक दहा. पहा बरं इथं ऑप्शन कुठं आहे, ऑप्शन कुठं आहे का? दहा तीस सहाशे पंच्याहत्तर, दहा तीस सहाशे पंच्याहत्तर, ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. आठव्या प्रश्नाचा ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे, होय की नाही? दहा लाख तीस हजार सहाशे पंच्याहत्तर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एका संख्येतून एक लाख चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस वजा केले असता, चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस वजा केले असता वजाबाकी किती येते तर तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस येते. तर ती संख्या कोणती असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे समजा ही एक संख्या त्यांनी दिलेली आहे आणि या संख्येतून एखादी संख्या वजा केली की मग हे उत्तर येत आहे, होय की नाही? हा, म्हणजे या ठिकाणी एका संख्येतून समजा एक ही एक संख्या आहे, होय की नाही, याच्यामधून काय केला तुम्हाला समजून देतो, सोपं आहे पहा. चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस ही संख्या वजा केली तेव्हा त्यांची जी वजाबाकी आहे ती किती येते तर तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस, तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस. म्हणजे या ठिकाणी इकडं मायनस आहे, तिकडे गेल्यावर ते प्लस होतात. म्हणजे या दोघांची आपल्याला काय करावं लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. तर आपल्याला काय होणार आहे, तिसरी संख्या त्या ठिकाणी मिळणार आहे. ओके, म्हणजे तेरा लाख या दोघांची तुम्ही बेरीज करा, या दोघांची काय करा, बेरीज करा. चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस अधिक किती, तेरा लाख सत्तेचाळीस हजार, तेरा लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस यांची तुम्ही बेरीज करा. पहा बरं किती बेरीज येते. बाजूला कच्चं काम जे आहे ते कच्चं काम तुम्ही करू शकता. आठ आणि आठ सोळा, हातचा गेला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, सहाशे किती सहा, नऊ आणि सात सोळा, हातचा गेला एक, दोन आणि एक तीन, चार आणि तीन सात, चार आणि तीन सात, एक आणि एक दोन, हम्म म्हणजे सत्तावीस लाख शहात्तर हजार सहाशे शहाऐंशी, सत्तावीस लाख शहात्तर हजार सहाशे शहाऐंशी. ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. नऊचा ऑप्शन क्रमांक तीन करेक्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. एक तीन पाच हे अंक आपल्याला दिलेले आहेत. एक तीन पाच हे अंक या ठिकाणी दिलेले आहेत आणि या अंक वापरून सर्वात मोठी पाच अंकी संख्या म्हटलेली आहे. म्हणजे इथं तीन अंक दिलेले आहेत. अंक किती दिलेले आहेत? ते अंक दिलेले आहेत तीन. अंक किती दिले आहेत? तीन दिलेले आहेत. आणि हे जे तीन अंक दिलेले आहेत या तीन अंकापासून आपल्याला पाच अंकी संख्या बनवायची आहे. म्हणजे मोठी संख्या बनवायची असेल तर मोठा अंक आपल्याला किती वेळा घ्यावा लागणार आहे? हा, किती वेळा घ्यावा लागणार आहे? दोन वेळा घ्यावा लागणार का तीन वेळा घ्यावा लागणार? आता हे तीनच अंक आहेत आणि आपल्याला तर पाच अंकी संख्या बनवायची आहे. मग पाच हा जो काही अंक आहे हा मोठा अंक आहे, म्हणजे या ठिकाणी तो अंक तीन वेळा घ्यावा लागणार आहे. त्यानंतर मग त्याच्यापेक्षा मोठा अंक छोटा तीन आणि नंतर शेवटी एक. पाच लाख पंचावन्न पंचावन्न हजार पाचशे एकतीस ही संख्या सर्वात मोठी आली पाच अंकी. आता सर्वात लहान म्हटलं की एक हा अंक आहे, म्हणून त्या ठिकाणी एक हा तीन वेळा घ्या. किती वेळा घ्या? ए वन टू थ्री. त्यानंतर त्यानंतर कोणता अंक घेणार आहे? तीन हा अंक घेणार आहात. ओके, तीन. त्यानंतर इथं पाच घ्या, यांची बेरीज करा. पाच आणि एक सहा, तीन आणि तीन सहा, पाच आणि एक सहा, पाच आणि एक सहा, पाच आणि एक सहा. ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक एक करेक्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. आठ अंकी सर्वात लहान संख्या व नऊ अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज आपल्याला विचारले. आठ अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे एकावरती सात शून्य तुम्हाला द्यायला लागणार आहेत. किती शून्य द्यावं लागणार आहेत? सात शून्य द्यावं लागणार आहे. Okay, one two three four five six seven. नऊ अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे एकावरती तुम्हाला किती शून्य द्यावं लागणार आहे? आठ शून्य द्यावं लागणार आहे. इकडून द्या देत्या one two three four five six seven eight आणि मग इथं काय येणार आहे? वन. म्हणजे ही झाली नऊ अंकी सर्वात लहान संख्या, ही झाली आठ अंकी सर्वात लहान संख्या. आणि यांचे आपल्याला काय विचारले? बेरीज विचारले. यांचे आपल्याला बेरीज विचारलंय. ओके, आता यांची बेरीज कोणती येते पहा बरं. इथं शून्य शून्याशी शून्य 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 एकाशी एक एकाशी एक, म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अकरा कोटी. किती आला? अकरा कोटी. ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे. ओके, अकरा कोटी, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. आता त्यानंतर बारावा प्रश्न काय विचारला की नरेंद्रने घाऊक बाजारातून काही माल खरेदी केला, त्यासाठी त्याने दोन हजार रुपयाच्या एक्केचाळीस नोटा, दोन हजार रुपयाच्या एक्केचाळीस नोटा म्हटलेल्या आहे. म्हणजे दोन हजार गुणिले काय करा, एक्केचाळीस करा. हा, म्हणजे एक्केचाळीसच्या दुप्पट करा थोडक्यात. बे एक बे, बरोबर आहे. हम्म बरोबर. एक्केचाळीस गुणिले दोन करा, बे एके बे, बरोबर आहे. बे चोक आठ आणि किती शून्य आहेत? One two three, one two three, ब्याऐंशी हजार आला. किती आला हे? ब्याऐंशी हजार रुपये. त्याने दोन हजार रुपयाच्या एक्केचाळीस नोटा म्हणजेच ब्याऐंशी हजार. पाचशे रुपयांच्या पाचशे बारा नोटा, पाचशे रुपयाच्या पाचशे बारा नोटा म्हटलेलं आहे. पाचशे रुपयाच्या पाचशे बारा नोटा, पाचशे गुणिले बारा करा, पाचशे गुणिले बारा करा, बारा पाचशे साठ. ओके, आणि हे दोन शून्य, दोन शून्य, सहा हजार रुपये आले, बरोबर. आता शंभर रुपयाच्या दोनशे पंचवीस, शंभर रुपयाच्या किती म्हटलेलं आहे? दोनशे पंचवीस नोटा, म्हणजे दोनशे पंचवीस एक गुणिले एक, दोनशे पंचवीस वर दोन शून्य द्यायला पाहिजे, होय की नाही? बावीस हजार पाचशे. आणि यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. आता पहा तिथं ब्याऐंशी हजार आहे. किती दिलेले ते? ब्याऐंशी हजार दिलेले ते. ठीक आहे, ब्याऐंशी हजार मी इथं लिहितो, ब्याऐंशी हजार, वन टू थ्री. त्यानंतर सहा हजार, सहा हजार इथं लिहा. त्यानंतर बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशे इथं लिहा. आणि यांची तुम्ही काय करा? बेरीज करा. शून्य शून्य पाचाशी पाच, सहा सात आठ नऊ दहा, आठ नऊ दहा आणि एक अकरा. हम्म किती आलं पहा बरं, काहीतरी चुकलंय वाटतं इथं. काय चुकलेलं आहे रे? हम्म उदाहरण पुन्हा समजून घ्या. इथं मी बारा घेतलं होतं, ते ऍक्च्युली एकशे बारा आहे. काय हा दोन हजार गुणिले एक्केचाळीस करा, हे बरोबर होतं. ब्याऐंशी हजार हे बरोबर आहे. काय इथं एकशे बारा करा, मी बारा घेतलं होतं, सॉरी. हम्म पाचशे गुणिले एकशे बारा करा, पाचशे गुणिले एकशे बारा करा, त्याचं उत्तर किती येत आहे? छप्पन हजार येत आहे. त्याचं उत्तर किती येत आहे? छप्पन हजार येत आहे, छप्पन हजार. ठीक आहे. त्यानंतर दोनशे पंचवीस गुणिले शंभर करा, कारण शंभर रुपयाच्या दोनशे पंचवीस आहे ती. हा शंभर रुपयाच्या दोनशे पंचवीस आहे ती. तर त्याचं जे उत्तर आहे त्याचं उत्तर किती येत आहे? दोन शून्य द्यायचे, दोनशे पंचवीस वरती दोन शून्य द्यायचे, दोनशे पंचवीस वरती दोन शून्य द्या आणि इथंच तुम्ही बेरीज करा. याच ठिकाणी काय करा, बेरीज करा, फार सोपं जातं ते. हम्म शून्याशी शून्य, शून्याशी शून्य, इथं पाचाशी पाच, सहा सात आठ नऊ दहा, हातचा गेला एक, आठ आणि एक नऊ, नऊ आणि पाच किती होतात चौदा, पंधरा सोळा, त्याला इथं सोळा आलं.
ठीक आहे, सोळा शून्य पाच शून्य शून्य, ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. हा, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, त्रेचाळीस दशक म्हटलेलं आहे. काय किती म्हटलेलं आहे? त्रेचाळीस दशक म्हटलेलं आहे. आता त्रेचाळीस दशक म्हटलेलं आहे, त्रेचाळीस दशक म्हणजे गुणिले दहा म्हणजे चारशे तीस. किती आलं? चारशे तीस आलं. आता पाचशे पंचेचाळीस शतक म्हटलं की पाचशे पंचेचाळीस वरती दोन शून्य द्यायचं, कारण शतक म्हणजे शंभर. ठीक आहे, आणि इथं हजार म्हटलं की सहा तीन चार शून्य, हजारवर मग ते किती शून्य असतात? तीन असतात. याच्यावरती तीन शून्य देऊन टाकायचे, त्याच्यावरती काय करायचे? तीन शून्य द्यायचे. आता पहा त्रेचाळीस दशक म्हणजे चारशे तीस. ओके, पाचशे पंचेचाळीस शतक म्हणजे किती आले? चोपन्न हजार पाचशे. चोपन्न हजार पाचशे या ठिकाणी मी लिहितो, हे पाचशे पाच, इथं चार आणि पाच. त्यानंतर इथं किती आहे? वन टू थ्री फोर. त्यानंतर इथं किती आहे? चार, इथं तीन आणि सहा. यांचे काय करा? बेरीज करा. शून्याशी शून्य, तीनाशे तीन, पाच आणि चार नऊ, चाराशे चार, पाच आणि चार नऊ, तीनाशे तीन, सहाशे सहा. हा म्हणजे या ठिकाणी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे तीस, त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे तीस. ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. आणि शेवटचा प्रश्न यातला विचारलेला साडे अडतीस हजार. काय विचारलेला प्रश्न? साडे अडतीस हजार म्हणजे किती रे? अडतीस हजार पाचशे, साडे अडतीस हजार. सव्वा तीनशे, सव्वा तीनशे म्हणजे किती? तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस. पाऊनशे म्हणजे पंच्याहत्तर, शब्द लक्षात ठेवा, पाऊनशे म्हणजे पंच्याहत्तर. यांचे काय करायचे? बेरीज करायचे. पाच आणि पाच दहा, हातचा गेला एक, सात आठ नऊ आणि एक दहा, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, आठाशे आठ, तीनाशे तीन, अडतीस हजार नऊशे. ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. ओके, अशा पद्धतीने यामध्ये <coughs> एकूण चौदा प्रश्न जे आहेत ते चौदा प्रश्न आपल्याला दिले होते, ते सर्व प्रश्न सोडवलेले आहेत. त्यातला पहिला क्वेश्चन जो आहे, पहिला क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे तर एक्स वाय ला क्रम लक्षात घ्या. इथं झेड वाय दिलेला आहे आणि वाय दिलेला आहे. ओके, समजा मी जर या ठिकाणी झेडची जी किंमत आहे ती झेडची किंमत जर मी शून्य घेतली, इथं जर मी शून्य घेतली, वाय ची किंमत जी आहे तर वाय ची किंमत कोणती येईल? एक्स वाय झेड म्हटलेलं आहे. एक्स वाय झेडच्या किमती आपल्याला विचारलेल्या आहेत. झेडची किंमत मी शून्य घेतली तर वाय ची किंमत कोणती येईल? आठ येईल. इथं जर मी आठ घेतली तर शून्य आणि आठ किती आला? आठ. म्हणजे हीच किंमत इथं यायला पाहिजे.
होय की नाही? हा म्हणजे झेड, झेडची किंमत आली शून्य, इथं पहा शून्य, त्यानंतर आठ, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार घेऊन पहा तुम्ही. हा ऑप्शन क्रमांक चार घ्या, जिथं एक्स लिहिलेला आहे तिथं चार लिहायचं, जिथं वाय लिहिलेलं आहे तिथं आठ लिहायचं, जिथं झेड लिहिलेलं आहे तिथं शून्य घ्यायचा. बरोबर त्या ठिकाणी इथं सगळीकडे काय येणार आहे, आठ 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 येणार आहे. ओके, अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न आहे. क्रम थोडासा चेंज झालेला आहे, लक्षात घ्या. अनेक प्रश्न, तिसरा क्वेश्चन जो आहे तो पहा. ह्या चौकटीमधला अंक शो-, शोधायचा आहे आपल्याला. सहा सहा बारा तेरा चौदाशे, हातचा गेला एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ, सात सात चौदा, हातचा गेला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. होय की नाही? इथं जर कोणता अंक घ्यायला पाहिजे इकडं तेव्हा आठ नऊ दहा, म्हणजे इथं अकरा यायला पाहिजे. इथं जर आपण आठ घेतला, आठ आणि चार बारा, हातचा गेला एक, दोन आणि एक तीन, आणि आठ आणि तीन अकरा, हातचा गेला एक, एक आणि दोन, म्हणजे इथं किती येणार आहे, आठ, हा आठ येणार आहे. ऑप्शन क्रमांक, अ, तीन आहे. अशा पद्धतीने हा स्वाध्याय या ठिकाणी होता.